मित्रांनो नमस्कार. आज आपण अर्थशास्त्रामधील सांख्यिकी व कार्यक्रम कार्यान्वयन मंत्रालय याबाबत माहिती पाहणार आहोत. Ministry of Statistic and Programme Implementation. अस्तित्व 15 ऑक्टोबर 1999. मंत्रालयाचे दोन विभाग कार्यरत आहेत. अस्तित्वात आलेले आहे सांख्यिकी व कार्यक्रम कार्यान्वयन मंत्रालय अस्तित्वात आलेले आहे 15 ऑक्टोबर 1999. या मंत्रालयाचे दोन विभाग आहेत, ते आपण पाहणार आहोत. मंत्रालयाचे विभाग: एक सांख्यिकी विभाग, राष्ट्रीय सांख्यिकी कार्यालय म्हणजेच NSO आणि दुसरा विभाग आहे मंत्रालयाचा कार्यक्रम कार्यान्वयन विभाग. दुसरा विभाग कार्यक्रम कार्यान्वयन विभाग. सांख्यिकी विभागामध्ये केंद्रीय सांख्यिकी कार्यालय, केंद्रीय सांख्यिकी कार्यालय म्हणजे CSO. त्याच्यामध्ये दुसरा प्रकार आहे राष्ट्रीय नमुना सर्वेक्षण कार्यालय NSSO, National Sample Survey Organisation. आणि कार्यक्रम कार्यान्वयन विभागामध्ये दुसऱ्या विभागामध्ये जे खालील तीन प्रकार पडतात: TPP, 20 point programme, IMPM, Infrastructure Monitoring and Project Monitoring. त्याच्यातला तिसरा प्रकार आहे MPLADS, Member of Parliament Local Area Development Scheme. त्याचा आपण सविस्तर जाणून घेऊया. या पलीकडे मंत्रालयाअंतर्गत राष्ट्रीय सांख्यिकी आयोग आणि भारतीय सांख्यिकी संस्था कार्यरत आहेत. केंद्रीय सांख्यिकी कार्यालय म्हणजेच CSO. केंद्रीय सांख्यिकी कार्यालय म्हणजे CSO, Central Statistical Office oblique Organisation. स्थापना याची झालेली आहे 1951ला. मुख्यालय याचे आहे CSOचे नवी दिल्ली येथे. स्थापना 1991, स्थापना 1951, मुख्यालय नवी दिल्ली, संगणक केंद्र नवी दिल्ली, औद्योगिक सांख्यिकी केंद्र कोलकाता येथे आहे. संगणक केंद्र आहे नवी दिल्ली, औद्योगिक सांख्यिकी केंद्र आहे कोलकाता. CSOची कार्य पुढील प्रमाणे. पहिलं कार्य आहे सांख्यिकी संबंधित क्रियामध्ये समन्वय साधणे. सांख्यिकीच्या ज्या क्रिया आहेत त्यामध्ये समन्वय साधणे. दुसरा आहे सांख्यिकी मानक तयार करणे व लागू करणे. सांख्यिकी मानक तयार करणे व लागू करणे. राष्ट्रीय लेखे तयार करणे, राष्ट्रीय उत्पन्न मोजण्याचे काम हे CSO करत असते. राष्ट्रीय लेखे तयार करणे, राष्ट्रीय उत्पन्न मोजण्याचे काम हे CSO मार्फत होत असते. वार्षिकी औद्योगिक पाहणी, वार्षिक औद्योगिक पाहणी तसेच आर्थिक गणना करणे. वार्षिक औद्योगिक पाहणी तसेच आर्थिक गणना करणे हे चौथं काम. पाचवं काम आहे औद्योगिक उत्पादन निर्देशांक IIP मोजणे.
परत सहावं काम आहे CPI मोजणे. ही CSOची कामे आहेत. पहिलं सांख्यिकी संबंधित क्रियामध्ये समन्वय राखणे, दुसरं सांख्यिकी मानक तयार करणे व लागू करणे, तिसरं राष्ट्रीय लेखे तयार करणे, राष्ट्रीय उत्पन्न मोजण्याचे काम करणे, चौथं आहे वार्षिक औद्योगिक पाहणी तसेच आर्थिक गणना करणे, पाचवा आहे औद्योगिक उत्पादन निर्देशांक IIP मोजणे, सहावा आहे CPI मोजणे. ही सर्व कामे CSOचे आहेत. भारतीय सांख्यिकी कार्यालय, राष्ट्रीय सांख्यिकी कार्यालय. त्याच्यात राष्ट्रीय सांख्यिकी आयोग, त्याच्यामध्ये दुसरा प्रकार आहे राष्ट्रीय सांख्यिकी आयोग, नॅशनल स्टॅटिस्टिकल कमिशन. याची स्थापना झालेली आहे जानेवारी 2000मध्ये डॉक्टर C Rangarajan यांच्या अध्यक्षतेखाली. राष्ट्रीय सांख्यिकी आयोग, नॅशनल स्टॅटिस्टिकल कमिशन, स्थापना जानेवारी 2000मध्ये डॉक्टर C Rangarajan यांच्या अध्यक्षतेखाली झालेली आहे. NSC ची स्थापना. याचा उद्देश काय आहे? NSCचा उद्देश काय आहे? देशातील सांख्यिकी गणना प्रक्रियेचे पुनर्परीक्षण करण्यासाठी, देशातील सांख्यिकी गणना प्रक्रियेचे पुनर्परीक्षण म्हणजे पुनर्परीक्षण करणे यासाठी त्याची स्थापना झालेली आहे. शिफारसी कोणी केल्या? 12 जुलै 2006ला पहिल्या NSCची स्थापना झाली. 12 जुलै 2006ला पहिल्या NSCची स्थापना झाली. नॅशनल स्टॅटिस्टिकल कमिशनची स्थापना झाली. अध्यक्ष त्याचे सांख्यिकी क्षेत्रातील तज्ज्ञ किंवा सामाजिक शास्त्रज्ञ. त्याचे अध्यक्ष असतात सांख्यिकी क्षेत्रातील तज्ज्ञ किंवा सामाजिक शास्त्रज्ञ. सदस्य असतात एकूण 4. 4 सदस्यामध्ये औद्योगिक व कृषी क्षेत्रातील एक, सामाजिक क्षेत्रातील एक, तिसरा सांख्यिकी क्षेत्रातील आणि चौथा असतो राष्ट्रीय लेखी. NSCची कार्य पुढील प्रमाणे. पहिलं कार्य आहे राष्ट्रीय महत्त्वाची आणि देशाच्या विकासासाठी निर्णायक ठरणारी आकडेवारी शोधणे. राष्ट्राच्या महत्त्वाची आणि देशाच्या विकासासाठी निर्णायक ठरणारी आकडेवारी शोधणे हे पहिलं काम. दुसरं काम आहे त्यामध्ये विविध तांत्रिक बाबतीत सहाय्य घेण्यासाठी, विविध तांत्रिक बाबतीत सहाय्य घेण्यासाठी व्यावसायिक समित्या किंवा कार्यगट स्थापन करणे. विविध तांत्रिक बाबतीत सहाय्य घेण्यासाठी व्यावसायिक समित्या किंवा कार्यगट स्थापन करणे हे दुसरं काम आहे. त्याच्यानंतर दुसरी संस्था आहे, तिसरी संस्था आहे NSSO, राष्ट्रीय नमुना सर्वेक्षण कार्यालय. राष्ट्रीय नमुना सर्वेक्षण कार्यालय, National Sample Survey Office oblique Organisation, याची स्थापना झालेली आहे 1950मध्ये. NSSOची स्थापना 1950मध्ये झाली आहे. त्याची पुनर्रचना झाली आहे 1970मध्ये. NSSO अंतर्गत 4 विभाग कार्यरत आहेत. NSSO अंतर्गत 4 विभाग कार्यरत आहेत.
NSSOचा उद्देश काय स्थापन करण्याचा? देशाचे आर्थिक, सामाजिक, जनसांख्यिकीय, औद्योगिक आणि कृषी संबंधित भरवशाची आणि सातत्यपूर्ण आकडेवारी गोळा करणे हे NSSOचा उद्देश आहे. देशाची आर्थिक, सामाजिक, जनसांख्यिकीय, औद्योगिक आणि कृषी संबंधित भरवशाची खरी माहिती, सातत्यपूर्ण आकडेवारी गोळा करणे हे NSSOचे उद्देश आहे. NSSO अंतर्गत चार विभाग कार्यरत आहेत. त्यामध्ये पहिला विभाग आहे SDRD Kolkata, Survey Design and Research Division. त्याच्यामध्ये दुसरा विभाग आहे FOD नवी दिल्ली व फरीदाबाद, फील्ड ऑपरेशन डिव्हिजन. दुसरा विभाग आहे FOD नवी दिल्ली व फरीदाबादमध्ये फील्ड ऑपरेशन डिव्हिजन. तिसरा आहे DPD Kolkata, Data Processing Division. तिसरा विभाग आहे DPD Kolkata, Data Processing Division. त्याच्यामध्ये चौथा प्रकार आहे CPD Navi Delhi, Coordination and Publication Division. CPD Coordination and Publication Division हा विभाग सर्वेक्षण अंक वर्षातून दोनदा प्रकाशित करतो. हा विभाग सर्वेक्षण हा अंक वर्षातून दोनदा प्रकाशित करतो. भारतातील राष्ट्रीय उत्पन्न मापनातील समस्या. भारतात जे राष्ट्रीय उत्पन्न मापले जाते त्याच्यात कोणत्या त्रुटी येतात ते आपण पाहूया. पहिला आहे वास्तविक माहितीतील त्रुटी. वास्तविक माहितीतील त्रुटी. दुसरा आहे असंघटित क्षेत्राचे मोठे प्रमाण. भारतामध्ये असंघटित क्षेत्र मोठ्या प्रमाणात आहे, ही एक समस्या निर्माण होते राष्ट्रीय उत्पन्न मोजण्यासाठी. तिसरी समस्या आहे गैरमुद्रित निरक्षरता. गैरमुद्रित निरक्षरता हा तिसरा प्रकार आहे राष्ट्रीय उत्पन्न मोजण्यातील. चौथा प्रकार आहे वित्तीय निरक्षरता. वित्तीय निरक्षरता ही एक समस्या आहे चौथी. आणि पाचवी आहे निर्देशकांतील त्रुटी, निर्देशकातील अंतर्गत त्रुटी. हे पाच प्रकार आहेत, समस्या आहेत राष्ट्रीय उत्पन्न मोजण्याच्या. पहिली आहे वास्तविक माहितीतील त्रुटी, दुसरी आहे असंघटित क्षेत्राचे मोठे प्रमाण, तिसरी आहे गैरमुद्रित निरक्षरता, चौथी आहे वित्तीय निरक्षरता, पाचवी आहे निर्देशकातील अंतर्गत त्रुटी. या राष्ट्रीय उत्पन्नातील समस्या आहेत. राष्ट्रीय सांख्यिकी कार्यालय. राष्ट्रीय सांख्यिकी कार्यालय, नॅशनल स्टॅटिस्टिकल ऑफिस NSO. सरकारने 23 मार्च 2019मध्ये काढलेल्या आदेशाद्वारे CSO आणि NSO, राष्ट्रीय सांख्यिकी कार्यालय आणि NSSO National Sample Survey Office किंवा ऑर्गनायझेशन याचे दोन्हींचे विलिनीकरण करून राष्ट्रीय सांख्यिकी कार्यालयाची स्थापना केली NSOची.
नॅशनल स्टॅटिस्टिकल ऑफिसची स्थापना 23 मार्च 2019मध्ये अध्यादेश काढून केलेली आहे. भारतातील आधारभूत वर्ष, series of base year in India. भारतातील आधारभूत वर्ष, series of base year in India. CSOच्या स्थापनेनंतर राष्ट्रीय उत्पन्नाच्या गणनेसाठी 1948-49 पहिली आधारभूत वर्ष निर्धारित केले. CSOच्या स्थापनेनंतर राष्ट्रीय उत्पन्नाच्या गणनेसाठी 1948-49 हे पहिले आधारभूत वर्ष निर्धारित केले. सध्या राष्ट्रीय उत्पन्न गणनेच्या आठव्या सिरीजसाठी, राष्ट्रीय उत्पन्न गणनेच्या आठव्या सिरीजसाठी 2015पासून 2011-12 हे आधारभूत वर्षाची निवड केलेली आहे. 2015पासून आधारभूत वर्ष, बेस इयर, राष्ट्रीय उत्पन्न मोजण्यासाठी 2011-12 हे निर्धारित केलेले आहे. प्रोफेसर के सुंदरम यांच्या सल्लागार समितीने या वर्षाची शिफारस केली होती. प्रोफेसर के सुंदरम यांच्या सल्लागार समितीने हे 2011-12 हे आधारभूत वर्ष ठेवावे अशी शिफारस केलेली होती. आता आपण पाहूया भारताच्या GDPचे क्षेत्रीय वितरण. भारताच्या GDPचे क्षेत्रीय वितरण, sectoral composition of India GDP, sectoral composition of India GDP. यामध्ये 1950 ते 51मध्ये कृषी क्षेत्राचा वाटा हा 53.1% होता. उद्योग क्षेत्राचा वाटा 16.6% होता 1951 साली, 50 ते 51 साली. आणि यावर्षी सेवा क्षेत्र हे 30.3% होते. 2011-12मध्ये कृषी क्षेत्राचा वाटा हा 21.75% इतका कमी झाला. उद्योग क्षेत्राचा वाटा हा 16.6 टक्क्याहून 29.28% एवढा झाला आणि सेवा क्षेत्र हे सुद्धा 30.3 टक्क्यावरून 48.97% एवढा झालेला आहे. यामुळे GDPमध्ये कृषी क्षेत्राचा वाटा हा सातत्याने कमी होत आहे आणि उद्योग क्षेत्राचा वाटासुद्धा 1950-51च्या मानाने यामध्ये सुद्धा वाढ झालेली आहे. सेवा क्षेत्राचा वाटासुद्धा आपल्या GDPमध्ये वाढलेला आहे आणि 2000 आत्ता सध्या 2021 21-22मध्ये कृषी क्षेत्राचा वाटा 18.85 आहे, उद्योग क्षेत्राचा वाटा 26.90 आहे आणि सेवा क्षेत्राचा वाटा 54.25 एवढा झालेला आहे. भारताची गणना सध्या निम्न उत्पन्न देशाच्या गटामध्ये करण्यात आली आहे. भारताची गणना सध्या निम्न मध्यम उत्पन्न गटाच्या देशांमध्ये करण्यात आलेली आहे.
सर्वाधिक GDP मौद्रिक दरानुसार सर्वाधिक GDP अहवाल 2020, GDP 2019चा अहवाल 2020मध्ये सादर झाला. त्यानुसार सर्वाधिक GDP USAचा आहे 1 नंबरला, 2 नंबरला आहे चायना, 3 नंबरला आहे जपान, 4 नंबरला जर्मनी आणि 5 नंबरला आहे भारत. मौद्रिक दरानुसार सर्वाधिक GDP USA, 2 नंबरला चायना, 3 नंबरला जपान, 4 नंबरला जर्मनी आणि 5 नंबरला भारत. 2021चा अहवाल GDP 2020चा पहिला आहे USA, 2 नंबरला आहे चीन, 3 नंबरला जपान, 4 नंबरला जर्मनी आणि 5 नंबरला युनायटेड किंगडम आणि 6 नंबरला आहे भारत. भारत आहे यामध्ये 6 नंबरला मौद्रिक दरानुसार. मौद्रिक दरानुसार आपण GDP पाहिला. आता सर्वाधिक GDP हा PPP दरानुसार अहवाल आहे 2020चा. यामध्ये 1 नंबरला आहे चायना, 2 नंबरला आहे USA, 3 नंबरला आहे भारत, 4 नंबरला जपान आणि 5 नंबरला जर्मनी. PPP दरानुसार सर्वाधिक GDP China, 2 नंबरला USA, 3 नंबरला भारत, 4 नंबरला जपान, 5 नंबरला जर्मनी. 21चा अहवाल 1 नंबरला आहे चायना, 2 नंबरला आहे USA, 3 नंबरला आहे भारत, 4 नंबरला जपान आणि 5 नंबरला जर्मनी आहे. असंच आहे 2020चा आणि 2021चा सेम आलेला आहे अहवाल सर्वाधिक GDPचा. यावरून 2021च्या अहवालानुसार मौद्रिक दरानुसार भारत हा 6व्या क्रमांकाची अर्थव्यवस्था आहे, तर PPच्या दरानुसार भारताची अर्थव्यवस्था ही 3ऱ्या क्रमांकाची आहे. म्हणजेच 2021च्या अहवालानुसार मौद्रिक दरानुसार भारत जगातील 6व्या क्रमांकाची अर्थव्यवस्था आहे, तर PPPच्या दरानुसार भारताची अर्थव्यवस्था ही जगातील 3ऱ्या क्रमांकाची अर्थव्यवस्था आहे. आता आपण मित्रांनो व्यापार चक्र, बिझनेस सायकल याबद्दल माहिती पाहूया. व्यापार चक्राचा क्रम पहिल्यांदा मंदी, नंतर पुनरुत्थान, नंतर तेजी, परत घसरण आणि पुन्हा मंदी. यामध्ये वृद्धिदर पहिल्यांदा तेजी येते, नंतर घसरण होती आणि मंदी, परत मंदी येते, हा मंदीचा काळ, आणि परत पुनरुत्थान म्हणजे रिकव्हरी होणे, पुनरुत्थान होते, त्याच्यानंतर पुनरुत्थान झाल्याच्या नंतर तेजीमध्ये कन्वर्ट होते. हे आहे बिझनेस सायकल, व्यापार चक्र. बिझनेस सायकलचा चार्ट दिलेला आहे. व्यापार चक्र कशा प्रकारे चालते. तेजी, तेजीमध्ये पीक इन्फ्लेशन, त्याचा अर्थ काय, GDP वृद्धी दर उच्च असतो तेजीमध्ये. परत चालणारी चलनवाढ असते, चलनवाढ ही चालणारी असते. याच्यामध्ये वारंवारता पुन्हा पुन्हा उपाय काहीच करता येत नाही तेजीमध्ये. लक्षणे आणि परिणाम काय आहेत? तर उत्पादन पातळी उच्च असते, रोजगार निर्मितीसुद्धा उच्च होते. उत्पादन जास्त असल्यामुळे रोजगार निर्मितीही जास्त होते, व्याजदर जास्त असतो, आयात कमी असते यामध्ये तेजीमध्ये आणि निर्यात जास्त असते. चलनाचे मूल्य वधारते, म्हणजे जे आपले चलन असते पैशाचे मूल्य वधारले जाते. तर घसरणमध्ये प्रतिसरण, घसरण प्रतिसरण, रिसेशन यामध्ये अर्थ त्याचा आहे मध्यम व अल्पकालीन घट, म्हणजे मध्यम प्रकारची घट होते, अल्पकालीन थोडी घट. GDP वृद्धी दरात असतो आणि चलन घट होते, यामध्ये चलन घट होते, वारंवारता पुन्हा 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 येत असते. उपाय, यावर उपाय करता येतात, मॅनेजेबल असते. घसरण जे आहे, रिसेशन जे निर्माण होते, तयार होते, त्यामध्ये आपल्याला मॅनेज करता येते. यामध्ये काय होते, लक्षणे आणि परिणाम काय होतात याचे घसरणीचे? तर उत्पादन घटते, अल्पकालीन बेरोजगारी निर्माण होते. यामध्ये उत्पादन घटते, अल्पकालीन बेरोजगारी निर्माण होते, व्याजदर कमी होतात, सरकारची कर्जेही वाढतात, आयात वाढते, निर्यात कमी होते आणि चलनाचे मूल्य हे घसरले जाते. यामध्ये रिसेशनमध्ये चलनाचे मूल्य घसरले जाते, उत्पादन घटते, अल्पकालीन बेरोजगारी निर्माण होते, व्याजदर घटते, सरकारची कर्जे वाढतात, आयात वाढते, निर्यात कमी होते, चलनाचे मूल्य घसरते, असे हे परिणाम होतात. मंदीमध्ये काय होते? डिप्रेशन म्हणजेच मंदी. याचा अर्थ काय आहे? GDP वृद्धिदरात लक्षणीय आणि दीर्घकालीन घट निर्माण होते. GDPच्या वृद्धिदरात लक्षणीय घट होते व दीर्घकालीन घट होते. तीव्र चलनघट किंवा बेसुमार चलनवाढ हे मंदीमध्ये होत असते. तीव्र चलनघट किंवा बेसुमार चलनवाढ हे मंदीमध्ये होत असते. वारंवारता दीर्घकाळानंतर येते, म्हणजे ही मंदी आहे ती सारखी सारखी पुन्हा पुन्हा येत नाही, दीर्घकाळानंतर मंदी येत असते. यावर उपाय निष्क्रिय होतात. जे आपण यावर उपाय, मंदीवर उपाय करायला गेलं तर ते निष्क्रिय होतात. मॅनेजेबल असते ही मंदी, अनमॅनेजेबल असते, म्हणजे मॅनेज करता येत नाही. त्याचे लक्षणे व परिणाम काय होतात? तर उत्पादन प्रक्रिया थांबते, उत्पादन प्रक्रिया ही थांबत असते. त्यामुळे काय होते? तर तीव्र बेरोजगारी निर्माण होते मंदीमुळे. व्याजदर शून्याच्या खाली जातो, व्याजदर आहे तो शून्याच्या खाली जातो. आयातीमध्ये वाढ होते, निर्यात कमी होते, चलनाचे मूल्य तीव्र घसरते, म्हणजे मंदीमध्ये चलनाचे मूल्य हे तीव्र मोठ्या प्रमाणात घसरते. आपण तीन प्रकार पाहिले, एक तेजी पाहिली, दोन घसरण रिसेशन पाहिले, तीन मंदी पाहिली. आता चौथा प्रकार आहे पुनरुत्थान. याचा अर्थ आहे GDP वृद्धिदरात सुधारणेची लक्षणे आणि मुद्रा संस्फीती. म्हणजेच काय, मंदी झाल्याच्या नंतर जी देशाची अर्थव्यवस्था असते ती रिकवर व्हायला लागते हळूहळू, त्यामुळे GDP हळूहळू सुधारतो. यामध्ये वारंवारता नाही, उपाय काय करता येत नाहीत पुनरुत्थानमध्ये.
आणि याचे लक्षणे आणि परिणाम आहेत, घटलेले व थांबलेले उत्पादन पूर्ववत होऊ लागते. म्हणजे जी मंदीमुळे जे उत्पादन थांबलेले आहे ते हळूहळू पूर्वपदावर वाढू लागते, उत्पादन पूर्ववत होऊ लागते. असे आपण चार प्रकार पाहिले आहे: तेजी, घसरण किंवा प्रतिसरण, तिसरा आहे मंदी आणि चौथा आहे पुनरुत्थान, रिकव्हरी. हे अर्थव्यवस्थेची बिझनेस सायकल आहे, व्यापार चक्र. यामध्ये आपण मित्रांनो पुनरुत्थानाचे प्रकार पाहूया. पुनरुत्थान, रिकव्हरी, अर्थव्यवस्था जेव्हा रिकव्हरीच्या मोडमध्ये असते त्याचे प्रकार, पुनरुत्थानाचे प्रकार. याच्यामध्ये पहिला आहे व्ही शेप्ड, दुसरा डब्ल्यू शेप्ड, तिसरा आहे यू शेप्ड, चौथा आहे बरोबर चिन्हासारखा शेप आणि पाचवा आहे एल शेप. एल शेप त्याच्यामध्ये पहिला आहे व्ही शेप्ड. ज्या गतीने अर्थव्यवस्था ही मंदीत शिरली जाते, मंदीत शिरली त्याच गतीने तिचे पुनरुत्थान होणे. म्हणजे अर्थव्यवस्था ज्या गतीने मंदी तयार झाली त्याच गतीने पुन्हा रिकव्हरी होणे, म्हणजेच व्ही शेप्ड पुनरुत्थान होणे. परत डब्ल्यू शेप. डब्ल्यू शेप म्हणजे काय, तर मंदी येते, त्याच्यानंतर पुनरुत्थान होते, परत मंदी येते आणि नंतर परत तेजी पुनरुत्थान होते, म्हणजे रिकव्हरी होते. ते अशा प्रकारे डब्ल्यू शेप. आणि यू शेप म्हणजे काय, तर मंदी ही काही वर्षासाठी तशीच राहणे आणि नंतर पुनरुत्थान होणे. म्हणजे मंदी येते, त्याच्यानंतर काही वर्ष तशीच राहते आणि नंतर पुनरुत्थान होते, म्हणजेच यू शेप्ड पुनरुत्थान अशा प्रकारे होते. तर बरोबर बरोबर चिन्हासारखा म्हणजे बरोबर शेप्ड, नाईक कंपनीसारखा त्याचा शेप आहे. आणि पुनरुत्थान हे लगेच न होता संत गतीने होतं आणि निरंतर होत असते. म्हणजे कसं, मंदी आली, मंदी आल्याच्या नंतर त्याचे जे पुनरुत्थान आहे, रिकव्हरी आहे, ते हळूहळू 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 अशा प्रकारे निरंतर होत असते, म्हणजेच बरोबर शेप पुनरुत्थान. एल शेप, एल शेपमध्ये काय आहे, तर मंदी बरीच वर्ष टिकून राहणे, मंदीवर उपाय न करणे, मंदी बरीच वर्ष टिकून राहणे, मंदीवर उपाय न करणे, म्हणजे मंदी आली अशी, मंदी आल्याच्या नंतर ही अशीच बरेच वर्ष राहणे, म्हणजेच एल शेप पुनरुत्थान, नंतर मग पुनरुत्थान होणे. याच्यामध्ये आपण मागा थोड्या वेळापूर्वी पाहिले की बेस इयर, आधारभूत वर्ष पाहिले आपण, त्याचे इफेक्ट पाहूया. बेस इयर, बेस इयर असे वर्ष ज्यामध्ये वस्तू, सेवा, पैसा, भांडवल यांच्या किमती स्थिर असतात.
असे वर्ष ज्यामध्ये वस्तू, सेवा, पैसा, भांडवल यांच्या किमती स्थिर असतात त्यालाच आपण बेस इयर म्हणतो. त्यावरून बेस इयर स्थिर किंमत असेल ज्या वर्षी ते वर्ष बेस इयर म्हणून CSO मार्फत घोषित केले जाते. CSO राष्ट्रीय सांख्यिकी कार्यालय मार्फत हे बेस इयर घोषित केले जाते. एखाद्या राज्याच्या वाढीचा दर खूप जास्त दिसण्यामागे बेस इयर इफेक्ट कारण असू शकते. एखाद्या राज्याच्या वाढीचा दर खूप जास्त दिसण्यामागे बेस इयर इफेक्ट हा असू शकतो. यामध्ये मागील वर्षातील वाढ खूप कमी असल्यामुळे जी काही नवीन वाढ होते ही खूप मोठ्या प्रमाणात दिसते. मोठ्या टक्क्यामध्ये मोजल्यास, यालाच टक्क्यामध्ये मोजल्यास बेस इयर इफेक्ट असे म्हणतात. म्हणजे काय होतं तर मागील आपण बेस इयर जो ठरवलेला असतो वर्ष, आत्ता 2015 पासून 2011-12, 2011-12 हे बेस इयर CSOने ठरवले आहे आणि 2011-12मध्ये वाढ ही खूप कमी असणार आहे आणि त्याच्यानंतर ही अर्थव्यवस्थेमध्ये वाढ ही वस्तू आणि किमतीमध्ये वाढतच राहणार आहे. खूप जास्त प्रमाणात नवीन वाढ झाल्यास खूप जास्त प्रमाणात बदल होतो, यालाच बेस इयर इफेक्ट असे म्हणतात. 2011-12, 2015 पासून हे वर्ष प्राध्यापक के सुंदरम यांच्या शिफारसीने लागू केलेले आहे. 2011-12 हे आधारभूत वर्ष 2015 पासून के सुंदरम यांच्या शिफारसीने लागू केलेले आहे. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.